नमस्कार, मी सीमाताई नांदेडकर, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा, का की एक दोन दादाची मला कमेंट आली की ताई तुम्ही कुठे राहता, तर त्यांना सांगायचं आहे की दादा मी नांदेडची आहे, पण मी मुंबईला राहते, ठाण्यामध्ये राहते. पण मला तुमच्या सगळ्या ठाणेकर जेवढे आहेत त्यांची मला मदत पाहिजे, का की मला रूम चेंज करायची आहे. मी मुलुंड चेक नाक्याला राहते, मला रूम खाली करायची आहे, का की हे घर मला खूपच किटकिट आहे. तर मी खूप रूमा शोधायला लागले, पण मला रूम जशी पाहिजे तशी भेटत नाही आहे. जर तुमच्या एरियामध्ये एखादी रूम खाली झाली असन, चाळीमध्ये असो या बिल्डिंगमध्ये असो, जर खाली झाली असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा की इथे इथे रूम आहे, ॲड्रेस टाका, मी तिथे रूम बघायला नक्कीच येणार. का मला 10च्या म्हणजे 10,000च्या खाली पाहिजे भाडं, पाण्याचा काही प्रॉब्लेम नाही आणि संडास बाथरूम ते मधातच पाहिजे. मुलं आहेत तर माझे छोटे छोटे, ह्याच्यासाठी हे ह्या घराचं कसं असते की हर वर्षी मला घर मालक रूम खाली कर खाली कर म्हणून माझ्या मागेच लागलेला आहे. तर खूप किटकिट पण आहे, हर गोष्टीमध्ये किटकिट. घरमालकीन आहे थोडी चांगली, पण घरमालक अजिबात चांगला नाही आहे, खूप त्रास द्यायला लागला आहे तो. तर मला रूम खाली करायची आहे. तर मला प्लीज सगळे जे कोणी ठाणेकर आहात तुम्ही सगळेजणं, जसं ठाण्याला असो, मुलुंडला असो, भांडुपला असो, ह्या एरियामध्ये कुठे पण जर रूम असन खाली तर मला नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता, मला मदत करा तेवढी. का की मी तर भरपूर रूमा मी शोधल्या आता आहेत रूमा 15,000, 14,000, 12,000 असं भाडं आहे. जर भाडं जर मी एवढं दिलं तर लाईट बिल मला किती येणार, मग मला 20,000 रुपयेच पडणार. आणि तेवढं माझ्या नवऱ्याची पगार पण नाही आहे की मी तिथं भाडं देऊ आणि लाईट बिल तेवढं भरू, मग आम्ही खाणार पिणार काय. तर ह्यासाठी मला कमी भाड्याची रूम पाहिजे. जर तुमच्या आजूबाजूला जर तुमच्या ओळखीनं जर असन, एजंट वगैरे असन तर प्लीज मला कळवा तुम्ही सगळेजणं, कोणी पण माझं हे ब्लॉग जर बघत असन, चांगला एरिया जर आउटसाईडला पण राहिलं तरी बी काय हरकत नाही, जसं दिव्याला, दिवा स्टेशन, डोंबिवली, बोरिवली, बोरिवली तर लांब पडतं, डोंबिवली, दिवा हे ह्या साईडला जर असली रूम तर तरीही सांगा तुम्ही मला, का की माझ्या नवऱ्याला यायला जायला सोपं पडून कामाला, त्यांनी लालबागला कामाला जातात तर त्यांना इकडंच ठाण्यालाच यायला 1-1.5 तास लागते. मग आणखी आउटसाईडला जर राहायला गेलं तर त्यांना 2-3 तास लागते. ह्यासाठी मला जवळपासच रूम बघायची आहे आणि प्लीज मला एवढी मदत करा सगळ्यांनी. जर तुमच्या आजूबाजूला कोणी एजंट असेल तर मला प्लीज त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर द्या कमेंटच्याद्वारे, मी नक्कीच कॉल करणार. पत्ता टाका, मी नक्कीच येईन बघायला रूम. मला दिवाळीच्या आत या दिवाळीच्या नंतर मला रूम खाली करायची आहे.
खूप म्हणजे खूप अर्जंट आहे मला रूम खाली करणं, का की घर मालकाचा आणि माझा अजिबात पटना गेले, काहीच नाही. तो घडीतच एक बोलतो, घडीतच दुसरं बोलतो. त्याच्या बोलण्यावर मला काही समजना गेले की नेमकं तो मला काढायच्याच प्रयत्नात आहे. जेव्हा रूम दुसरीकडे बघितली की ती दुसरी रूम मला घेऊ देत नाही आणि असं टॉर्चर पण करायला लागला आहे तो जास्त. तर ह्यासाठी मला ही रूम कसंही करून खाली करायची. तर प्लीज ठाणेकर जेवढे माझे कोणी ब्लॉग बघत असेल ठाण्यामध्ये, या मुलुंड चेकनाक्यामध्ये, या मुलुंडला, तर तुम्ही मला मदत करा, मला एक चांगली रूम बघून द्या. तिथं माझी मुलं वगैरे सेफ्टी राहायला पाहिजे असं आणि एरिया वगैरे चांगला राहायला पाहिजे असं. तर ठाणे एरिया खूप चांगला आहे. इथं 4 वर्ष झालं मी राहते, अजिबात कोणाचे भांडण नाही, तंडण नाही, काहीच नाही. फक्त मला घरमालकाचा त्रास आहे, का की ते हर वर्षी मला रूम खाली कर, खाली कर असं बोलत आहे. तो हर वर्षी असंच बोलतो, का की माझा ॲग्रीमेंट 11 महिन्याचा असते आणि ते पावसाळ्यातच ते ॲग्रीमेंटचं संपून जाते. तर ते भर पावसामध्येच मला म्हणत राहतात की खाली कर रूम. तर त्यांना तेवढं समजत नाही की भर पावसामध्ये एवढं सामान घेऊन, लेकरं घेऊन मी कुठं जाणार. तर ह्यासाठी मला ही रूम कसंही करून खाली करायची. कलर वगैरे काही देणार नाही ह्या घराला, का की घरमालक बोलतो की आता कलर दे आणि पुढच्या वर्षी रूम खाली कर. मी म्हणलं मी कलरच देणार नाही, तर कलर देणं कॅन्सल केले मी. तर कलर वगैरे काही देणार नाही, डायरेक्ट मी रूम खाली करणार आहे. तर प्लीज मला एवढं मदत करा. तुम्ही कोणी जवळ आसपास असाल, माझा ब्लॉग जर तुम्ही बघत असाल तर मुलुंड चेकनाक्याला, किसन नगरला, वैशाली नगरला इथेही चालणार मला, पण घरमालक चांगला राहायला पाहिजे. काही हरकत नाही, पण भाडं बी कम राहायला पाहिजे, 10च्या खाली राहायला पाहिजे, 8-9 तर घेईन मी. तर चला, मी इथंच मी ब्लॉग खतम करते. तर प्लीज मला कळवा तुम्ही कमेंटमधून, मी नक्कीच येईन बघायला, तुमचा रिप्लाय पण मी देईन. तर चला बाय, काळजी घ्या.